नव्या नवरीसारखी सजून रमा जेव्हा सासरी आली, तेव्हा तिच्या मनात धाकधूक होती. आईने तिला सासूबाईबद्दल खूप काही सांगितले होते. अगं, सासू म्हणजे सासूच. जुन्या विचारांच्या बोलगेवड्या, सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवणाऱ्या. त्यामुळे रमा सासूबाईंना जरा दबकूनच होती. पहिला दिवस सासूबाई विठाबाई चेहऱ्यावर एक गंभीर भाव घेऊन दारातच उभ्या होत्या. आली गं बाई तू, आता बघू तुझं कर्तृत्व, विठाबाईंनी म्हटले आणि रमाच्या काळजात धस्स झाले. पहिल्याच दिवशी विठाबाईंनी रमाला सर्व घरकामांची माहिती दिली. सकाळी लवकर उठण्यापासून ते देवपूजा आणि स्वयंपाकापर्यंत. रमा नवीन असल्याने तिला काही गोष्टी जमत नव्हत्या. एखादी भाजी करपवायची तर कधी मीठ जास्त व्हायचे. प्रत्येक वेळी विठाबाई तिला हे असं नाही गं करत, असं कर म्हणून ओरडत. रमा खूप निराश व्हायची. तिला वाटायचे सासूबाई खूप कठोर आहेत. एक दिवस रमाला खूप ताप आला. सकाळी ती उठू शकली नाही. तिला वाटले आता सासूबाई खूप रागवतील. पण तिच्या आश्चर्याचा धक्का म्हणजे विठाबाई स्वतः तिच्या खोलीत आल्या. त्यांनी रमाच्या कपाळावर हात ठेवला. अगं, किती ताप आहे तुला. चल, उठू नकोस. मी गरम पाणी करून आणते आणि काढा देते. विठाबाईंनी रमाला गरम पाण्याने अंघोळ घातली. तिला काढा दिला आणि स्वतःच्या हाताने मऊ भात खाऊ घातला. दिवसभर त्या रमाच्या शेजारी बसून तिची विचारपूस करत होत्या. रमाच्या डोळ्यात पाणी आले. तिला जाणवले, विठाबाई कठोर दिसत असल्या तरी त्यांचे मन खूप मायाळू आहे. दोन तीन दिवसात रमा बरी झाली. आता तिला स्वयंपाकघरात काम करताना भीती वाटत नव्हती. काही चुकले की विठाबाई तिला रागवण्याऐवजी प्रेमाने समजावून सांगू लागल्या. त्यांनी रमाला सासूबाईंनी दिलेली जुनी पैठणी नेसायला दिली. ही पैठणी माझ्या आईने मला दिली होती. आता ती तुझ्याकडे राहील, विठाबाई म्हणाल्या. रमाच्या लक्षात आले की सासूबाई बाहेरून जरी कडक असल्या तरी त्यांचे प्रेम आणि माया आतून ओसंडून वाहत होती. त्या फक्त आपल्या सुनेला स्वावलंबी आणि कणखर बनवू इच्छित होत्या.
आता रमा आणि विठाबाईची जोडी वाड्यात आदर्श ठरली होती. रमा नेहमी म्हणायची, माझी सासूबाई फक्त सासूबाई नाहीत, तर त्या माझी दुसरी आई आहेत. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.